आज आहे चैत्र महिन्यातली पौर्णिमा आणि या चैत्र महिन्यामध्ये आपण देवीची उपासना करत असतो. तर आज आहे हनुमान जयंतीसुद्धा. तर ती मी कशा प्रकारे साजरी केलेली आहे, त्याचबरोबर डी मार्टमधून थोडीशी खरेदी केलेली आहे आणि एक्झिबिशनमधून तर काय काय वस्तूंची खरेदी केली अशी बरीचशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. काही नवनवीन वस्तू खरेदी करायच्या जर ठरलं तर आपण मोठ्या मॉलमध्ये किंवा एक्झिबिशनमध्ये जाऊन बघत असतो. तर बघा, काही वर्षांपूर्वीसुद्धा आम्ही या ठिकाणावरून खरेदी केल्या होत्या बऱ्याचशा गोष्टी. तर म्हटलं चला आपण आता इथे या ठिकाणी एक्झिबिशन बघायला आम्हाला मिळालं तर म्हटलं थोडंफार बघून येऊया काय काय आपल्याला इथे नवीन बघायला मिळतं. काही दिवसांपूर्वी मी पिंपळनेरवरून दोन मोराच्या कुंड्या आणल्या होत्या. अगदी दिसायला खूप सुंदर आहे आणि चांगल्या आहेत. तर त्यांचे रेट आणि या ठिकाणी आल्यानंतर या कुंडींचे रेट बघितले तर फार डिफरंट आहे दोघांमध्ये सुद्धा. परंतु जर आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनची आवड असेल किंवा अँटिक वस्तू ठेवण्याची आवड असेल तर अशा एक्झिबिशनमध्ये आल्यानंतर आपल्याला त्या बघायला मिळतातच. अगदी छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये या ठिकाणी अशा प्रकारे पॉट आहेत. त्याच्यानंतर अशा कानातल्यांची सुद्धा या ठिकाणी भरपूर शॉप आहेत आणि मोबाईल कवर. आपण नेहमीच मोबाईल वापरतो आणि त्यांना कवर असणंसुद्धा आवश्यक आहे. तर आपल्याला अशा प्रकारे विविध कलर कॉम्बिनेशनमध्ये डिझाईनमध्ये कवर मिळून जातात. परंतु या ठिकाणी आम्हाला खूप सुंदर प्रकारचं कवर मिळालेलं आहे. त्यानंतर दुसरी वस्तू खरेदी करायची होती ते म्हणजे जीन्सचं जॉकेट. तर बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला दुकानांमध्ये मिळतातच, परंतु कधी कधी काय होतं, मनासारखं मिळत नाही किंवा डिझाईन चांगली नसते किंवा कापड चांगलं नसतं. तर हे पारखून घेणं खूप आवश्यक आहे. तर या ठिकाणावरून आम्ही तसंच जॉकेट खरेदी केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढील दुकानात गेलो ते म्हणजे बॅग्स. तर बॅगसुद्धा खूप सुंदर सुंदर आम्हाला तिथे बघायला मिळाल्या. महिलांना ज्याप्रमाणे साडी आवडते त्याचप्रमाणे पर्ससुद्धा आवडतात. तर वेगवेगळ्या डिझाईनची कलर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला जर अशा पर्स बघायला मिळाल्या तर आपण आवर्जून खरेदी करत असतो आणि जर रिजनेबल रेटमध्ये मिळाली तर नक्कीच आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तर तसंच आम्ही या ठिकाणावरून बॅगसुद्धा खरेदी केलेली आहे आणि युनिक अँटिक म्हटलं तर आपल्याला आवडतंच. त्याच्यानंतर इथूनसुद्धा काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत. आपल्या किचनमध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या वस्तूंची छोटीशी खरेदी. त्याच्यानंतर चला म्हटलं फेरफटका मारून घेऊया, कारण आपल्याला या ठिकाणी आलोच आहोत तर वेगवेगळं काहीतरी बघायला मिळतं.
त्याच्यानंतर सोफा वगैरे बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आता मंडेला आर्टची खूप फॅशन सुरू आहे. तसंच या ठिकाणी पुस्तिकासुद्धा बघायला मिळाली, तर म्हटलं चेक करून बघूया आपण कशा प्रकारे आहे ते. त्याच्यानंतर सोफे बघू शकता किती सुंदर सुंदर या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसंच टीपॉय आहेत आणि बऱ्याचशा वुडनच्या वस्तू. तर ज्यांना अगदी आवड आहे अँटिक वस्तू ठेवण्याची, तर या ठिकाणी तशा वस्तू मिळून जातात आणि ते घेऊसुद्धा शकतात. रेटसुद्धा अगदी आहेत तसे हेवी, पण काही चांगलेही वाटले. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारची बरेचशी या ठिकाणी शॉप आहेत. तर अगदी थोडीशी छोटीशी आम्ही खरेदी या ठिकाणावरून केलेली आहे. आता आम्ही निघालेलो आहोत. खरं तर थोडा आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलो होतो आणि जवळजवळ अंधार पडून गेलेला होता, कारण मला वाटतं 1.5-2 तास आम्ही खरेदी करण्याच्याच याच्यात होतो. कारण आपण कोणतीही वस्तू खरेदी करत असताना पारखून घेत असतो, अगदी म्हणजे कशीही घेऊन आपण चालत नाही, कारण पैसे पेड करावे लागतात आपल्याला, ती स्वस्त असो अथवा महाग असो. चला तर बघूया आम्ही कोणत्या गोष्टींची खरेदी केलेली आहे. तर आपल्याकडे असतात, परंतु आपण म्हणतो ना आपल्याकडे एक किंवा दोन एक्स्ट्रा असावे, म्हणून आपण असं छोटं मोठं काही काही खरेदी करत असतो. आणि ते जॉकेट जे आहे जीन्सचं ते थोडं वेगळं वाटलं म्हणून आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी शॉपिंग आहे तर ही डी मार्टमधली आहे. आमच्या मालेगाव शहरामध्ये प्रथमच डी मार्ट आलेलं आहे आणि म्हटलं चला माझ्या मुलांना म्हटलं की तुम्ही जाऊन बघून या आधी सुरुवातीला कुठे आहे काय आहे. आणि ते गेले तर गेल्यानंतर त्यांनी अशा प्रकारे त्यांच्यासाठी काही टी शर्ट वगैरे आणि पॅन्ट्स वगैरे किंवा इतर वस्तू, कुशन कवर आणि मी काही जे सांगितल्या होत्या किचन रिलेटेड वस्तू, त्या बऱ्याचशा माझ्या मुलींनी खरेदी करून आणलेल्या आहेत आणि अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी खरेदी केली बरं का. म्हणजे कोणी आपण मोठी व्यक्ती जशी करतो ना तसा त्याच प्रकारे त्यांनी या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. बऱ्याचशा आपण दुकानांमध्ये जातो तर आपल्याला बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी मिळत नाही, कधी चांगल्या मिळतात कधी वाईटही मिळतात, परंतु जे मला पाहिजे होतं जसं पाहिजे होतं तसं या ठिकाणावरून आम्हाला मिळालेलं आहे. बऱ्याचदा मी हेअर पिन्स आणायचे तर त्या बरोबर नव्हत्या, तर इथे छान मिळाल्या. काही इथे आपण कॉफी म्हणा किंवा ज्यूस पिण्यासाठीचे मग वगैरे मिळाले. त्याच्यानंतर हा एक थोडासा ग्लास वेगळा वाटला, यामध्ये आपण पेनसुद्धा ठेवू शकतो, पेन होल्डर म्हणूया किंवा मोबाईल होल्डर म्हणूया. तर अशा प्रकारे आपण मोबाईलसुद्धा ठेवू शकतो आणि दिसायला खूप सुंदर वाटलं तर आपण स्टडी टेबलवर हे ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे सुद्धा घेतलेलं आहे, तर हे माझ्याकडे छोटं होतं म्हणून घेतलेलं आहे. आणि हे जे बो आहे त्यांची क्वालिटीसुद्धा अगदी बेस्ट आहे. पुढील वस्तू आहे काचेचा मग, तर हा सुद्धा चहा पिण्यासाठी घेतलेला आहे. आणि हे जे आहेत तर हे मग ज्यूस वगैरे कॉफी वगैरे असं काही पिण्यासाठी. आणि चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. तर आपल्याला फायबरचे बऱ्याचदा वुडनचे असे बरेचसे मिळतात, परंतु क्वालिटी मिळत नाही, तर ही क्वालिटी चांगली मिळाली. त्याच्यानंतर लिंबूचा रस काढण्याचं एक छोटंसं पात्र घेतलेलं आहे, तर हे सुद्धा छान आहे, स्टीलचं आहे. तर अशी छोटीशी खरेदी आम्ही या ठिकाणावरून केलेली आहे.
त्याच्यानंतर आजचा हा दिवस आहे तो म्हणजे हनुमान जयंतीचा दिवस. तर बघा, आपण कुठलेही सण असले की आपण खूप आनंदामध्ये साजरे करत असतो. आणि मला खरं ही चाहूल आदल्या दिवसापासूनच लागलेली होती की उद्याला हनुमान जयंती आहे, तर आपण सकाळी उठून कोणती गोष्ट सुरुवातीला करायची आहे, काय करायचं आहे, पूजा कशी करायची, पूजेची मांडणी कशी करायची. ज्यांना अगदी मनापासून आवड असते ह्या गोष्टींची तर त्यांना ती हुरहुर लागलेली असते. तसंच माझं काही झालेलं होतं आणि जसा दिवस उगवला तर तसं मी पटकन कामाला लागली, कारण म्हटलं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आज करायच्या आहे आणि त्या वेळच्या वेळी होणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम गॅसचं पूजन महत्त्वाचं होतं. पौर्णिमा तिथी ही अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करणारी असते, तिचा वार असतो, आपण अन्नपूर्णा मातेची सेवा करत असतो. त्यामुळे मी या ठिकाणी गुळाचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर बऱ्याचदा मी असं करत असते, कधी खडी साखर ठेवते तर कधी गूळ ठेवत असते. आणि बघा, सर्वप्रथम आपण अशा प्रकारे पूजा जर केली तर आपली पहिली पूजा इथंच होऊन जाते आणि नंतरच आपण आपल्या कामाला लागत असतो. ते म्हणजे स्वयंपाकाच्या चहा ठेवणं म्हणणं किंवा इतर गोष्टींना. तर म्हणून हे महत्त्वाचं काम मी सुरुवातीला केलेलं आहे. त्याच्यानंतर देवघरामधील देवांचीसुद्धा पूजा करायची होती. तर ते म्हणजे आज सत्यनारायण पूजा न करता विष्णू भगवान यांचे जो फोटो आहे त्याचं पूजन करायचं होतं आणि राम दरबाराचा फोटो आहे त्यांचं पूजन करायचं होतं. देवघरामधील देवांची पूजा तर झाली, पण म्हणतो ना आपण राहुकाळ लागला तर त्यावेळेस आपण पूजा करत नाही, तर बाकीची पूजा बाकी होती. तर म्हटलं चला आपण आता काय करू, झाडांची फुलं वगैरे तोडून घेऊया, कारण आज कसं आहे बाकीच्या गोष्टीसुद्धा करायच्या होत्या. तर मी कसं विष्णू भगवान यांचा फोटो तिथे मांडलेला होता, तर मला तिथे मांडण्यासाठी कर्दळीची पानंसुद्धा हवी होती किंवा आपण केळीची लावू शकतो किंवा आंब्याची डहाळी लावू शकतो. तर ज्याचा त्याचा भाग असतो, ज्याला जसं आवडतं तसं. आणि काही झाडांना लागलेली जी फुलं आहेत तीसुद्धा तोडायची होती. मी विकत तर फुलं आणली, परंतु म्हटलं झाडांचीसुद्धा असू द्यावी, कारण मोगऱ्याची फुलं ही मनाला मोहित करणारी असतात, त्याचा सुगंधसुद्धा अगदी छान असतो. तर त्या सुगंधाने आपल्या देवघरामधील वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं. आता इतका उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये बरीचशी झाडं उन्हामुळे खराब होतात, परंतु काही झाडं झालेली आहेत आणि काही अगदी छान आहेत, तर काहींना पानं नाही मात्र फुलं लागलेली आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला फुलझाडं बघायला मिळतात. तर रोजचं काम आहे ते म्हणजे पाणी टाकायचं, तर सायंकाळी किंवा अगदी सकाळी. तर बऱ्याचदा आपल्याला उशीरसुद्धा होऊन जातो, तर बरीचशी झाडं खराब होऊन जातात. तर माझं हे जास्वंदाचं झाड का माहीत थोडं खराब झालेलं आहे, थोडं काय म्हणण्यापेक्षा पूर्णच झालेलं आहे. बघू आता वाट बघेल मी ते जिवंत होतं किंवा नाही, परंतु खरं आपलं एखादं झाड असं खराब झालं तर आपल्याला खूप वाईट वाटतं, कारण आपण त्यांना फार कष्टाने लहानाचं मोठं केलेलं असतं आणि त्यांना रोजच्या रोज आपण पाणी देणं किंवा त्यांना खतं टाकणं हे सर्व काही करत असतो आणि अचानक असं काही झालं तर खूप कसं तरी होतं.
तर मला तर खूप वाईट वाटत होतं, कारण मी ते खूप फांदीपासून जगवलेलं झाड होतं माझं आणि खूप छान फुलं यायला लागली होती, त्याला कळ्या पण होत्या. पण अचानक काय झालं की उन्हामुळे झालं की कशामुळे, हा बोगनवेल बघू शकता, याचं फूल दोन कलरमध्ये डिवाईड झालेलं आहे. अगदी सुंदर फुलं दिसत आहे आणि ही चिनी गुलाबाची फुलंसुद्धा मनाला मोहणारी असतात. तर अशा प्रकारे विविध रंगीबेरंगी फुलं माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच. आणि ही झेंडूची फुलंसुद्धा या झाडाला यायला लागलेली आहेत आणि खूप छोटंसं झाड आहे, मात्र फुलं खूप छान छान येतात. चिनी गुलाबाचा हा कलरसुद्धा आपल्याला मनाला मोहणारा असतो. त्याच्यानंतर बघा, मी अशा प्रकारे काही पानं आणलेली आहेत, काही फुलं आणलेली आहेत तोडून. आणि बघा, आता पूजा तर मांडायची होती, मात्र आता हनुमानजींसाठी आपल्याला हार बनवायचा असतो. तर अशा प्रकारे मी हार बनवला आणि त्याच्यामध्ये सीताराम सीताराम असं अष्टगंधाने लिहून घेतलं आणि त्यांना टीका लावलेला आहे. तर अशी सुंदरशी माळ मी लाल मोलीमध्ये बनवलेली आहे फोटोसाठी. रुईच्या झाडाचे पान असो अथवा फूल असो, आपण देवांना अर्पण करत असतो. तर हनुमानजींचं प्रिय असलेलं पान आणि फूल हे माझ्या गार्डनमधूनच मला मिळालं. खरं तर सकाळीच मला 9-10 वाजता जायचं होतं मंदिरामध्ये, परंतु म्हटलं राहूकाळ लागला आणि आपल्या राहूकाळामध्ये पूजा करता येत नाही, तर मंदिरात जाण्याचं थोडंसं मी लांबवलं आणि म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागली. अशी बरीचशी कामं मी त्या पिरियडमध्ये केली आणि म्हटलं आता संध्याकाळी जाऊया, कारण सायंकाळी गेल्यानंतर अगदी शांत वातावरणामध्ये आपल्याला दर्शन घेता येईल. परंतु म्हटलं सायंकाळच्या वेळेस मला आरत्या करायच्या होत्या. चैत्र महिन्यातल्या आपल्या कुळदेवीच्या आरत्या असतात, तर आपण ते सुद्धा नियम पाळून करणं महत्त्वाचं आहे. तर आज पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांचं पूजन या दिवशी केलं जातं. तर आपण अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये नित्यनियमाने जर केलं तर आपल्या घरामध्ये भरभराट राहते, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, अडचणी आपल्या कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होत असते. आणि अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये धूप दीप फिरवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर वार शनिवार असो किंवा अशा महत्त्वाच्या वारांना आपण आपलं घर हे पवित्र केलं पाहिजे आणि या सुगंधित वातावरणामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये फार छान वाटतं आणि बदलसुद्धा होत असतात. तर हे करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तसंच मी छोटंसं इथे काही केलेलं आहे. त्याच्यानंतर आजचं हे उंबरापूजन अगदी साधं आणि सिंपल आहे. हळदीचं लेपन करून त्यांची पूजा केलेली आहे. दिवस उगवला म्हणजे आपण आपल्या नित्यकामाला लागतो. आपल्या अंगणापासून आपण सुरुवात करतो. अंगणामध्ये झाडू मारणे, केर कचरा काढणे किंवा रांगोळी काढणे, त्याच्यानंतर उंबऱ्याचं पूजन करणे आणि अशा प्रकारे देवघरामध्ये देवांची पूजा करणे. आज विष्णू भगवानांची पूजा झालेली आहे. तर मी नैवेद्यामध्ये त्यांना शिरा बनवलेला आहे. तर सत्यनारायण पूजेमध्ये आपण शिरा बनवतो आणि शुक्रवार असो अथवा पौर्णिमा तिथी असो, तर या दिवसांमध्ये आपण अशा प्रकारे खीर म्हणा किंवा शिरा बनवून त्याचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे सुद्धा आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं. आणि आपल्या बघा, आपण स्वयंपाकामध्ये अशा वस्तू बनवल्या म्हणजे सुगंध दरवळतो घरामध्ये, आपली वास्तूसुद्धा तथास्तू असते आणि शांत राहते.
आणि आपल्याला अडचणी ह्या कमी येत असतात. तर बघा, अशा शुभ कार्याच्या वेळेस आपण अशा छोट्या मोठ्या गोष्टींचे पालन करून त्या गोष्टी केल्या पाहिजे, म्हणजे आपलं घर नेहमी असं आनंदी राहतं. आपण वर्षभरामध्ये बऱ्याच तिथींना अशा प्रकारे आरत्या करत असतो. तर हे आपल्या कुळदेवीच्या आरत्या असतात. तर कणकेचे दिवे बनवून आपण ते देवांवर ओवाळत असतो, आपण आरती करत असतो. तर देवीला काय आवडतं बरं? वेणी, फणी, बांगड्या, कानातले, टिकली असं सर्व काही वस्तू आपण अशा प्रकारे कणकेपासून बनवतो आणि ते उकळवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये नंतर दिवे हे प्रज्वलित करायचे असतात. तर मी या ठिकाणी दुर्वासुद्धा टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे वाफवायला ठेवलेलं आहे. तर सायंकाळची वेळ होती आणि सायंकाळच्या वेळेमध्ये मला पूजेची मांडणी करायची होती. तर चैत्र महिन्यामध्ये गौरी बसवल्या जातात. तर गौरींचं पूजन हे महिनाभर चालतं आणि महिनाभर वेगवेगळ्या प्रकारचे हार, गाणे वगैरे, आरत्या वगैरे असं बरंचसं काही घरोघरी केल्या जातं. या गौराईचं ह्या महिनाभर पूजनानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी तिची छान विधीनुसार पूजा केली जाते, नैवेद्य दिला जातो पुरणाचा वगैरे. अशी छोटीशी इथे मांडणी मी केलेली आहे. अगदी छोटीशी गौराई आहे. तर अगदी बऱ्याच जणांकडे मोठ्यासुद्धा असतात. तर गुंजांचंसुद्धा याला माळा घातल्या जाते, मुरमुऱ्यांची माळा घातल्या जाते किंवा शेंगदाण्यांची, अशा विविध प्रकारांमध्ये माळा घातल्या जातात. तर आजची पूजा तुम्ही बघू शकता मी अशी केलेली आहे. तर आज चैत्र पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या आरत्यासुद्धा अशा प्रकारे लावल्या होत्या. सायंकाळच्या आरत्या झाल्या आणि आम्ही मंदिरामध्ये निघालो. तर रस्त्यामध्ये ट्रॅफिक बघितली का? आम्ही खरं तर फोर व्हीलरमध्ये येणार होतो, पण बरं झालं कॅन्सल केलं आणि टू व्हीलरवर आलो. तर या ठिकाणी टू व्हीलरलासुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. अगदी रोडापासून तर मंदिरापर्यंत फार गर्दी होती. तर प्रसादासाठी केळीसुद्धा बरेचसे भाविक नेत होते. तर अशा प्रकारे हे रोकडोबाचं मंदिर आहे. पूर्वी फार छोटंसं मंदिर होतं, म्हणजे होतं बऱ्यापैकी, परंतु जे बदल आहेत ना आता खूप सुंदर बघायला मिळाले. आणि बऱ्याच दिवसानंतर मी आलेली आहे. काही महिने झाले बरं का ह्या मंदिराला तयार होण्यासाठी. तर डेकोरेशनमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तर या ठिकाणी हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तर बरेचसे बदल बघायला मिळाले. अगदी आम्ही पहिले यायचो तर अगदी साधं मंदिर होतं, होतं मोठं पण खूप जुनं होतं. आता याच्यामध्ये बदल बघितला असेल तुम्ही, अगदी उंचावर हे मंदिर तयार झालेलं आहे.
दर्शन झाल्यानंतर परत जायला निघालो तेव्हासुद्धा तेवढीच गर्दी. खरं तर मला पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा होता आणि तो दिवा लावायला तिथे पिंपळाचं झाडच मला मिळालं नाही. तर आम्ही आता आलेलो आहोत चर्चजवळील मंदिरामध्ये. तिथे सुद्धा बघू शकता, अशा प्रकारे भंडारा सुरू होता. तर प्रसादामध्ये त्यांनी बुंदी ठेवलेली होती. हे मंदिरसुद्धा खूप जागृत स्थान आहे आणि दिसायला पण तेवढंच मोठं आहे आणि खूप जुनं आहे. तर अशा प्रकारे दर्शन झालं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं माझं रुटीन होतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी ही पूजा कशी वाटली, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल माहितींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.